जन्मोजन्मी हाच नवरा मिळो असे म्हणणाऱ्या बायका. पण असे की सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील वाखरीजवळ सावंत कुटुंब राहत होते. बायको किरण आणि नवरा नागेश सावंत आणि त्यांची 2 वर्षाची मुलगी राहत होती. त्यांचं घर शेणाने सारून मातीचं होतं. त्यांचा संसार खूप चांगला चालला होता. चला तर बघूया या व्हिडिओमध्ये पुढे काय प्रकार हा. 32 वर्ष किरण सावंत दिसायला खूप सुंदर आणि साधी होती. तिचा स्वभावही खूप छान होता. पण मन कधी बदलतं हेच कळत नाही. नागेश सावंत आणि किरणचं लग्न झालं होतं. नागेश खूप कष्ट करायचा. तो एक साधा माणूस होता. नागेश बाबाबरोबर शेती करायचा आणि तो त्याच्या बायको किरणवर खूप प्रेम करायचा. त्याचा संसार सुखाचा चालला होता. ते दोघे खूप खुश होते. काही महिने नंतर त्याला अस्वस्थ वाटू लागला. नागेशला वाटू लागलं की किरणचा घरात लक्ष नाही. किरण आपल्यापासून काहीतरी लपवते. किरण तिचा फोनला पासवर्ड लावून ठेवायची, लपून ठेवायची. फोनवर कोणाशी तरी बोलायची. फोन जरी आला तरी ती लांब जाऊन बोलायची. रात्री खूप उशिरापर्यंत मोबाईल बघायची. नेहमी ती ऑनलाईन असायची. नवराबरोबर ती नीट बोलायची पण नाही. त्याला वेळ देत नव्हती. त्याने विचारलं, काय झालं? किरण म्हणाली, खूप खूप थकली आहे मी. ती त्याला टाळायची. नागेशचा मनात संशय येऊ लागला. नागेशला समजत नव्हतं हे काय चाललं आहे. पण काय किरणच्या बदलण्याच्या मागे चुलत दीर निशांत सावंत होता. किरण आता तिचा चुलत दीर बरोबर प्रेम करायची. तोही गावातच राहायचा. निशांत ही दिसायला खूप छान होता आणि बोलायलाही खूप छान होता. नागेश जेव्हा शेतावर जायचा तेव्हा चुलत भाऊ निशांत वहिनी किरणकडे यायचा. तेव्हा ते त्याचा एक दुसऱ्यांवर प्रेमाची सुरुवात झाली आणि त्यांच्या शरीरसुखाचं नातं जुळायला लागलं. आता काय, किरणला आणि नागेशमध्ये भांडणे होऊ लागली. त्यांच्यात वादविवाद होऊ लागला. नागेश आवडायला लागला. त्यांच्याशिवाय राहू शकत नव्हती. त्यांनी पळून जाण्याचा प्लॅन केला. किरणने आता प्लॅन करायचं ठरविले, कारण की किरणला आपला समाज, नवरा याचा दबाव खाली होती. म्हणून तिने एक प्लॅन केला. किरणला मेलेलं दाखवायचं आणि पळून जायचं आणि आपण नव्याने संसार करायचा. म्हणजे किरण समाजासाठी, नवऱ्यासाठी, मुलींसाठी मृत असेल. 13 जुलै 2025 सकाळी 7:30 वाजले होते. गावामध्ये खूप आरडाओरड चालू होता.
एका बाजूला सावंतच्या अंगणात खूप धूर निघत होता. गावातले सर्व माणसं धावत गेले. त्यात जळत होतं एक स्त्रीचा मृतदेह. ओळख पटतच नव्हती, कारण चेहरा पूर्णपणे जळालेला होता. पण ती पेटत असलेली महिला जरासुद्धा आवाज नव्हता. नवरा नागेशला वाटलं आपली बायको आहे. तो खूप रडायला लागला. माझ्या बायकोने हे काय केले? किरणने स्वतःला पेटून घेतले म्हणत होता. गावच्या लोकांनी ला वाटत होते की नागेशने किरणच्या भांडणामुळे किरणने स्वतःला पेटून घेतले आणि म्हणून तिने आत्महत्या केली असेल. पोलीस घटनास्थळी पोचले. मृत व्यक्तीचा पंचनामा केला गेला. ही मृत महिला किरणच्याच असावी, पण ओळख पटत नव्हती, कारण चेहरा पूर्णपणे जळालेला होता. गावातल्या लोकांनी विचारलं, तुझी बायको कशी मेली? किरणच्या माहेरच्या लोकांनी नागेशला दोषी ठरवायला चालू केले. त्यांनी तो तिला रोज मारायचा आणि आमच्या मुलीला नागेशने मारून टाकले, असे तिच्या घरच्यांनी सांगितले. पोलिसांना पण खरं वाटलं. पोलीस लोकांनी देखील विचारपूस करत होते. विचारपूस करत असताना नागेशला खूप त्रास होत होता. शेवटी त्यांनी हार मानले. पोलिसांना सांगितले, हो, मी मारले. तो हार मानला आणि गुन्हा कबूल केला. पण या केसमध्ये वेगळाच वळण लागला होता. एक सिनियर इन्स्पेक्टरने ही चौकशी परत करायला सांगितले. पोलिसांनी मृतांचा DNA report check केला आणि किरणच्या मोबाईल कॉल रेकॉर्ड पूर्ण डेटा हिस्ट्री काढली. त्या मोबाईलमध्ये एक नंबर सारखा दिसत होता. तो म्हणजे निशांत सावंत आणि त्याच्या लोकेशन कराड पोलिसांनी तपासलं. त्यांनी एक टीम तयार केली. कराडमध्ये हॉटेल्स लॉन्चवर जाऊन बघितले तेव्हाच DNA रिपोर्टमध्ये ती महिला किरण नसून दुसरीचे आहे असे स्पष्ट झालं आणि कराडमध्ये किरणला जिवंत बघितले गेले. 16 जुलै 2025 सायंकाळी कराडच्या एका लॉन्जमधून एक बातमी मिळाली, एक जोडपं इथे आले आहे. पोलीस लगेच तिथे गेले आणि पाहिले तर किरण सावंत खरंच जिवंत मिळाली, तेही तिच्या प्रियकर दीर निशांत सावंत सोबत. किरण घाबरलेली दिसत होती. पोलिसांनी तिला प्रश्न विचारलं, किरण, तू जर मेलेली होतीस, तू इथे जिवंत कशी निघाली? आता तिला समजलं, मी फसले. ती खूप रडायला लागली. पोलिसांनी निशांत आणि किरणला अटक करण्यात आली आणि त्याची तपासणी सुरू केली. तेव्हा दोघांनी कबूल केली. ते बोलले, पंढरपूरमध्ये एक गरीब महिलाला आणली, तिला पैशाची लालच दिला आणि तिला बेशुद्ध केले आणि मग कळवात टाकून आग लावून पेटून टाकलं. किरण तिचे कपडे, दागिने तिथे टाकले आणि निशांत सोबत कराडला गेली आणि नवीन संसार सुरू करू लागली. आणि खरं तर असे आहे, नवरा खोटा गुन्हा कबूल केला आणि जेलमध्ये गेला. तो निर्दोष होता. नागेश फक्त त्याच्या बायकोवर प्रेम करायचा. त्याला पोलिसांनी जेलमधून बाहेर काढले, कारण त्याचा गुन्हा नव्हता. तो घरी आला आणि मुलीच्या गळ्यात पडला. मुलगी विचारते, आई कुठे गेली? बाबा? तर मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा.